टिमकीचा आवाज आणि चतुराची योजना ही कथा समकालीन आहे, खूपच प्रभावी आहे. तिचा आशय नीट समजून घेतला तर समाजमाध्यमं, राजकारण आणि लोकमताचे मॅनिप्युलेशन यांचा संगम या कथेत नक्की दिसेल आणि या कथेतील पात्र आणि कथा कथानकाने आपला भोवताल व्यापल्याचेही जाणवेल.
चला तर वळूया या आपल्या टिमकी आणि चतुराच्या व्यूह आणि रणनीतीकडे. कथेचे नाव आहे टिमकीचा आवाज आणि चतुराची योजना.
गोतावळा नावाचं एक गाव. गावकऱ्यांनी जिथे ज्याचा आवाज मोठा तोच खरा हे तत्त्व मनावर ठसवलं होतं आणि त्याचा उपयोग कसा करायचा हे गावातील त्या दोन माणसांना चांगलंच ठाऊक होतं. होय, टिमकी आणि चतुर हीच ती दोन माणसं. टिमकी गावाची ढोलकी. कधी ग्रामपंचायत दारात, कधी चहाटपरीवर, तर कधी गावच्या वडाच्या पारावर उभी राहून ओरडत राहायची, हे बघा, गावाच्या विकासाचा निर्णय मी सांगणार आहे. तिच्या आवाजात असा भारदस्त थाट असायचा की लोक मुद्द्याचं गांभीर्य विसरून तिच्या आवाजावरच विश्वास टाकायचे.
चतुर गावाचा विना काट्याचा काटा. तो कधीच उगाच बोलायचा नाही. पण टिमकीच्या गोंगाटात आपल्या योजना लपवून कशा पार पाडायच्या हे त्याला उत्तम ठाऊक होतं. तो प्रत्येक गोंधळात संधी शोधायचा, अगदी बिनबोभाट.
सरपंच निवडणूक ही चतुरासाठी सुवर्णसंधी होती. तो टिमकीला म्हणाला, अगं टिमके, उद्या निवडणूक आहे. तू फक्त गोंधळ कर, पण नाव घेऊ नकोस. लोकांचा मूड बनवायचं काम तुझं, बाकीचं मी बघतो. टिमकी खुश झाली. तिला वाटलं, माझ्या बोलण्यावरूनच गाव निर्णय घेतो. आणि आणि चतुराला ठाऊक होतं, टिमकीच्या आवाजातच माझी यंत्रणा चार्ज होणार आहे.
दुसऱ्या दिवशी गावात टिमकीचं वादळ उठलं. हे बघा, गावाचा उद्धारक कोण? मी सांगते. ज्याच्या हातात झाडू असतो तोच खरा स्व स्वच्छतेचा दूत. गावकरी गोंधळात पडले. अरे, कोण लावतंय रे इथे झाडू? तितक्यात चतुर गावच्या संभाव्य सरपंच उमेदवाराच्या हातात झाडू देतो आणि त्याचं फोटो सेशन सुरू करतो.
सकाळच्या त्या एका फोटोमुळे दुपारी गावभर चर्चा झाली, तोच आपला उद्धारक. टिमकीसुद्धा त्याचं नाव घेत होती बरं. आणि निवडणुकीच्या निकालात चतुराच्या उमेदवाराचा गुलाल उधळला गेला. गावकरी म्हणाले, टिमकीच्या सांगण्यावर विश्वास ठेवला बघा, गावाचा विकास साधणार.
पण पुढे? निवडणूक जिंकल्यानंतर योजना मंजूर होऊ लागल्या. निधीचे आकडे फिरू लागले. परंतु योजना कुणाच्या मर्जीने राबवल्या जात होत्या? चतुराच्या. गावकरी टिमकीच्या आवाजावर खुश होते. टिमकीला वाटलं होतं, मी सांगितलं म्हणून हे झालं. आणि चतुर मात्र गावच्या निधी, ठेके, कमिशन यावर आपला शास्त्रशुद्ध ताबा मिळवत होता.
त्यातच गावातील एक पात्र, जे चतुराशी सलगी करून टिमकीच्या योजना उधळून लावण्याच्या प्रयत्नात गाव उद्ध्वस्त करून जाते. आधी टिमकी आणि चतुरावर विश्वास ठेवणारे गाव पुढारी त्या पात्राच्या अधीन होतात आणि मग सुरू होतो एक नवा खेळ. बघूया पुढील भागात हा खेळ कसा रंग घेतो, कुठल्या दिशेने जाते गाव आणि गाव विकासाचा रथ.
त्यासाठी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा AAPLIDUNIYADARI.